आत्ता जे marathi चित्रपट बनतायत खूप फ्लॉप होताना दिसत आहेत. ही फॅक्ट आहे हा marathi चित्रपटांचा आत्ताचा. असं का होतंय? नक्कीच त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण आहे, ती आहे पब्लिसिटी किंवा ॲडव्हर्टायझिंग. का नाही आपण एखाद्या यूट्यूबरसोबत किंवा एखादा इन्फ्लुएन्सरसोबत आपण त्यांना सोबत घेऊन आपल्या चित्रपटाचं प्रमोशन का नाही करत? marathi चित्रपटाचं प्रमोशन एखाद्या रेल्वे स्टेशनवरती एखादं छोटंसं बॅनर लागलेलं असेल किंवा रोडवरती म्हणजे हायवेवरती वगैरे एखादा फ्लेक्स लागलेला असेल, ह्याच्यामध्ये खूप जास्त भर दिली गेलेली आहे. माझं असं पर्सनल मत आहे की जेव्हा तुमचा चित्रपट रिलीज व्हायचा असतो त्याच्या आधी प्री रिलीज इव्हेंट्स होतात, तर त्या प्री रिलीज इव्हेंट्सला सगळ्या यूट्यूबर्सला, सगळ्या सोशल इन्फ्लुएन्सर्सला, म्हणजे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, YouTube असेल, त्या सगळ्यांना बोलवा आणि सगळ्यांना तुमचा जो प्रीमियरचा इव्हेंट आहे ना, त्यांना तो YouTube वरती, त्यांच्या चॅनल्सवरती किंवा फेसबुक पेजेसवरती दाखवायला सांगा. मग काय होईल की तुमच्या चित्रपटाची चर्चा होईल. marathi चित्रपटांबद्दल मी स्पेशली बोलतोय की ती चर्चा होणं खूप गरजेचं आहे. ती चर्चाच होत ना, चित्रपट कधी येतोय कोणाला माहितीच नाही. आता हॅशटॅग तदैव लग्न माहितीच नाही. चित्रपट उत्तम आहे, फुलवंती चित्रपट उत्तम होता, पण ॲडव्हर्टायझिंग यार, ॲडव्हर्टायझिंग खूप लो होती आपल्या marathi चित्रपटांची. का नाही एखाद्या यूट्यूबरला तुम्ही पैसे द्या, माझ्यासारखं नाही, माझ्यासाठी नाही म्हणत आहे, मोठा युट्यूबर घ्या ना यार, जे रिव्ह्यू करतात वगैरे त्यांना घ्या, थोडेफार पैसे द्या आणि त्यांना तुमचे जे प्रीमियर इव्हेंट्स असतात किंवा प्रीमियर तुम्ही जेव्हा शो करतात तर त्या प्रीमियर शोचे त्यांना रिव्ह्यूज करू द्यात, त्यांना येऊ द्यात त्या प्रीमियर शोला, त्यांना रिव्ह्यूज करू द्यात. मग ते रिव्ह्यूज दाखवल्यानंतरच तुमचे चित्रपट बघायला येणार ना यार. असं तर नाही की फक्त फ्लेक्स बघून किंवा एखादा बॅनर बघून तुमचा चित्रपट बघायला येणार. तर माझं पर्सनली मत, मी हा व्हिडिओ त्यासाठी केला आहे की तुम्ही सोशल इन्फ्लुएन्सर्स म्हणजे YouTube, फेसबुक आणि इंस्टाग्राम जे आपल्या marathi, जे एस्पेशली marathi जे कंटेंट दाखवतात त्यांना सोबत घ्या आणि मग तुमचा चित्रपट प्रमोट करा. जिथे जिथे जेव्हा जेव्हा तुमच्या YouTube चॅनल्सला वगैरे ते बघतील लोक किंवा फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघतील, तेव्हा तो जो ऑडियन्स तुमच्याकडे येईल किंवा तुमच्या चित्रपटांना येईल तो ऑथेंटिक असेल आणि त्यांना जे जे इन्फ्लुएन्सला फॉलो करतात ते लोकंसुद्धा तुमच्या चित्रपटाला येतील आणि मग तो जो इम्पॅक्ट असेल चित्रपटाचा तो अजून असेल. आणि स्पेशली marathi चित्रपटांनी तर हे काम केलंच पाहिजे असं मला वाटतं, कारण काय आहे ना की मराठीला चित्रपटांना ॲडव्हर्टाईज करण्यासाठी तेवढी वाव नाही आहे. पर्सनली सांगतो मी, तेवढी वाव नाही आहे. म्हणजे कुठे कुठे आपण ठेवणार, फ्लेक्स लावणार, काय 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 करणार. पण जेव्हा तुमचा सोशल मीडियाचा कंटेंट जे इन्फ्लुएन्सर्सकडे येता तुम्ही, तेव्हा खूप कंटेंट क्रिएट करणारे आहेत हो. यूट्यूबर्सच बघा ना, marathi चित्रपटांचे रिव्ह्यू करणारे, box office Collection सांगणारे, त्यांची संख्या खूप आहे आणि त्यांना फॉलो करणारे सुद्धा खूप आहेत. मग तो ऑथेंटिक पब्लिक जेव्हा तुमच्या चित्रपटाला येईल तो ऑटोमॅटिकली माउथ पब्लिसिटी होईल. तो एखादा प्रेक्षक जेव्हा चित्रपट पाहून जाईल तो 4 जणांना सांगेल, अशीच तर संख्या वाढणार आहे ना. तर जेव्हा मोठा चित्रपट, जेव्हा धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा सुद्धा चित्रपट आला, लोकांच्या पब्लिसिटीमुळे थोडाफार तो पुढे गेला. आज 10 कोटीच्या संख्येपर्यंत तो चित्रपट गेला. तर लोक खूप महत्वाची आणि ती लोक कशी येतील तर इन्फ्लुएन्सर्समुळे. हा एक ऑप्शन तरी आहे तुमच्याकडे असं मला वाटतं. आणि जो काही कॉस्टली नाही आहे यार, फ्लेक्सबिगसाठी खूप पैसे लागतात, पण इन्फ्लुएन्सर्सला काही पैसे दिले तर तुम्ही काही तर फ्री यायला सुद्धा तयार आहे की हा आम्ही आमच्या YouTube चॅनलला दाखवू, आमचे पण व्ह्यूज वाढतील आणि तुमचंही पब्लिसिटी होईल. तर हा एक ऑप्शन मी सुचवला आहे असं मला वाटतं marathi प्रोड्युसर्स आणि डायरेक्टर्सने हा ऑप्शन घ्यावा आणि त्यांचे ज्यांचे जे फिल्म्स आहेत ते सोशल मीडियावरती प्रमोट करावेत आणि आपले marathi चित्रपट खूप चालायला हवे. 2025मध्ये आपल्याला एखादा तरी चित्रपट 100 कोटींपर्यंत भेटावा हीच इच्छा. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि ही आयडिया कशी वाटली तर ते तुम्ही सांगा आणि एखादा प्रोड्युसरपर्यंत ही व्हिडिओ पोहोचो हीच इच्छा आहे आणि marathi चित्रपट पुढे जावो हीच इच्छा आहे. तर इथेच थांबूयात आणि पुढच्या एखाद्या रिव्ह्यूमध्ये किंवा box office कलेक्शनच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपले YouTube channel picture platform पाहत राहा.